नमस्कार, मी सुशील कुलकर्णी, आपण पाहता Analyser. महायुतीतील जागा वाटप, महाविकास आघाडीमधील जागा वाटप आता चर्चेचा मुद्दा झालाय. कोणतं जागा वाटप जास्त इंटरेस्टिंग आहे यावर अनेक पत्रकार अनेक भाष्य करू लागले. म्हणजे महाविकास आघाडीपेक्षा महायुतीतील जागा वाटपावर जास्त चर्चा घडायला हवी, ते जास्त रंजक आहे असंही काही पत्रकार मांडू लागले. महायुतीमधल्या अनेकांनी 80-85% वाद संपले आहेत, एकमत झालं आहे असं सांगून टाकलंय. आता 15% घोडा अडकलाय, हत्ती गेलाय आणि शेपूट अडकलेला आहे अशी काहीशी महायुतीमधून सांगितलं जात आहे. महाविकास आघाडीत वंचितला घ्यायचं की नाही हे अजून ठरलेलं नाही आहे. आणि याच वेळेला राष्ट्रीय राजकारणामध्ये एक काही नाट्य घडत होतं. हे नाट्य आहे हरियाणामधलं. हरियाणा या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सोबत एक पक्ष JJP नावाचा जो सत्तेत सहभागी झालेला आहे, त्या पक्षाने आम्हाला हरियाणामध्ये लोकसभेच्या जागा द्याव्यात अशी मागणी केली. भाजपनं ही मागणी धुडकावून लावत हरियाणातल्या सगळ्याच्या सगळ्या जागा लोकसभेच्या आम्ही लढणार असंही निक्षून सांगितलं. आणि त्यानंतर काय घडलं असेल तर त्या JJPनी सांगितलं की आम्हाला 2 जागा हव्याच आहेत. वाद सुरू झाले आणि त्या क्षणाला या वादाचं पर्यावसन काय झालं असेल तर हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांनीच आपल्या पदाचा राजीनामा देऊन टाकला आणि केंद्रीय भाजपच्या वतीनं एक संदेश JJPला देण्यात आला की जर तुम्ही या आमच्या मताशी सहमत नसाल तर लोकसभेच्या निवडणुकीसोबतच हरियाणा विधानसभेच्या निवडणुका घेण्यात येतील, विधानसभा बरखास्त करण्यात येईल आणि त्या निवडणुका सोबत होतील, तयारीला लागा ना, आम्हाला सरकार नकोय पण आम्ही आमच्या जागा सोडणार नाहीत. 350च्या वर जाण्याचा भाजपने केलेला संकल्प किती गंभीर आहे हे आपल्या लक्षात येईल. किती गंभीर आहे. वाटल्यास राज्यातले सरकार कुर्बान झाले हरकत नाही, पण केंद्रात मोदी सरकार आलंच पाहिजे यासाठी भाजप प्रचंड आग्रही आहे. हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेला राजीनामा हा तिथल्या स्थानिक पक्षांना धडा आहेच आहे, पण त्यासोबतच ही वॉर्निंग बेल आहे महाराष्ट्रात सत्तेत सहभागी झालेल्या लोकांच्यासाठी, ज्यांना भारतीय जनता पक्षाला कमी आणि आपल्याला अधिक लोकसभेच्या जागा हव्या आहेत त्यांच्यासाठी ही वॉर्निंग बेल आहे. तुम्हाला जर जास्त जागा हव्या असतील तर आम्हाला सत्ता सुद्धा नको.
जशा हरियाणाच्या काही महिन्यानंतर येऊ घातलेल्या निवडणुका लोकसभेसोबत सोबत होऊ शकतात, तसे महाराष्ट्रात कोणी अडकाठी आणली तर महाराष्ट्रातील निवडणुका सुद्धा लोकसभेच्या सोबत होऊ शकतात, हे कदाचित इशारा असेल. म्हणूनच महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षांनी जे मिळेल ते पदरात पाडून घेण्याचं धोरण अवलंबलेलं दिसतंय. म्हणजे मी दिसतंय ते सांगतोय, जो इशारा वाटतोय तो सांगतोय, असंच असेल असा माझा दावा नाही. जर लोकसभेसाठी भाजप महाराष्ट्रामध्ये 30 ते 32 जागा लढू शकतं आणि उरलेल्या जागांवरती म्हणजे 48 पैकी 32 गेल्या तर उरलेल्या जागा या दोन पक्षांना लढाव्या लागतील, हे लक्षात घ्या. त्यामुळं भाजप इथे कुठेही तडजोड करण्याच्या मानसिकतेत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे मध्येच कुणीतरी शिवसेनेतले शिरसाट उठतात आणि म्हणतात की आमचे 40 नसते तर तुमचे 105 घरी बसले असते. हे जे काही विधान शिरसाटांसारखी आमदार उथळपणानं करत असतात, ती विधानं ही नेहमीच अडचणीत आणणारी ठरू शकतात. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री म्हणून कन्सेप्ट क्लिअर आहेत, पण त्यांच्या पक्षातील लोकांच्या कन्सेप्ट क्लिअर नाही आहेत. त्यामुळं ते अशा स्वरूपाचं विधान करून तुमचे 105 घरी बसले असते, आमचे 40 आहेत म्हणूनच हे देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करणारं विधान केलं जातं. फडणवीस काय म्हणाले होते? आमचे 105 आहेत म्हणून असूनही आम्ही 40 आमदारांचा नेता मुख्यमंत्री केला. भाजपचं देण्याचं धोरण आहे, घेण्याचं नाही, हे सांगितल्यावर फडणवीसांना काउंटर करणारं विधान शिरसाटांना करावं लागलं. तेव्हा शिरसाटांनी आपल्याच पायावर धोंडा पाडून घेतलेला होता. म्हणजे हा धोंडा शिरसाटांच्या पायावरही पडलेला आहे आणि उद्या हाच धोंडा शिरसाट आपल्या पक्षाच्या पायावर देखील पाडून घेऊ शकतात. सत्तेची उरलेली 6 महिने आचारसंहिताचा काळ वगळता मिळायला हवा हे शिरसाटांना लक्षात असायला हवं. शिरसाटांनी ते विधान करून उगाचच अडचणीत वाढ करून घेतलेली आहे. अशी अडचणीत वाढ करून घेणारी शिंदे सेनेची अनेक नेते आहेत जे विधान करून आपल्या आणि आपल्या पक्षाच्या आपल्या नेत्याच्या अडचणीत वाढ करत असतात. भाजपच्या कोणत्याही नेत्याने शिरसाट यांना प्रत्युत्तर दिलेलं नसलं तरी भाजपने हरियाणामध्ये आपल्या मुख्यमंत्र्यांचा राजीनामा घेऊन निवडणुकीची तयारी ठेवत जे काही सुचवलेलं आहे, जे काही कळवलेलं आहे ते फार गंभीर आहे, हे लक्षात घ्या.
म्हणजे हरियाणात तुम्ही विरोध करणार असाल तर आम्ही आमचा राजीनामा देऊ शकतो, आम्हाला सत्तेची गरज नाही आणि हरियाणा विधानसभेच्या निवडणुका लोकसभेसोबत होऊ शकतात, हे सुतोवाच भाजपने तिथे करून जेजेपीला आणि दुष्यंत चौटाला यांना स्पष्टपणे संदेश दिलेला आहे. तसाच संदेश भाजप महाराष्ट्रात सुद्धा देत आहे. उगाच्या उगा हरियाणाच्या सारखा आतताईपणा करून भाजपच्या विरोधात जाऊन हरियाणातलं पानिपत महाराष्ट्रात घडवून आणण्याची स्थिती भाजपचे मित्रपक्ष आणणार नाहीत याची नक्कीच काळजी भाजपनं घेतलेली असावी. म्हणूनच या स्वरूपाचा थेट इशारा देऊन भाजपनं आपल्या मित्रपक्षांनी होणारं पानिपत टाळावं असं सुचवलेलं असावं आणि त्याचे परिणामही दिसू लागलेले आहेत. म्हणजे वाटेल ते करा पण निवडणुका घेऊ नका असं म्हणत हरियाणातल्या मित्रपक्षाचे नेते दिल्लीत जाऊन आले, तसं इथल्याही पक्षाच्या नेत्यांना दिल्लीत जाऊन निवडणुका सोबत नको असं सांगण्याची स्थिती येऊ शकते. त्यामुळं इथल्या गोष्टीला थांबवा हाच संदेश भाजपने दिलेला आहे आणि महाराष्ट्रातलं जागा वाटप आता लवकरच सुरळीत होईल अशी शक्यता देखील वर्तवली जाते. तुम्हाला काय वाटते ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.